साताऱ्यातील एका तरुणीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात एका तरुणावर गुन्हा दाखल झाला आहे. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. महेंद्र प्रकाश गोसावी, राहणार व्यंकटपुरा पेठ, सातारा असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत शाहूपुरी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, पीडित तरुणी सातारा शहरात राहत होती. तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून संशयिताने लग्नाचे आमिष दाखविले. मात्र त्यानंतर लग्नास नकार दिल्याने पीडित तरुणीने 30 एप्रिल 2024 रोजी रात्री विषारी औषध पिऊन आत्महत्या केली. तिने आत्महत्यापूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली असून आपली प्रेमात फसवणूक झाल्याने आत्महत्या करीत असल्याचे तिने चिठ्ठीत नमूद केले आहे. या प्रकरणानंतर पीडित मुलीच्या भावाने शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिनांक 17 रोजी तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी महेंद्र गोसावी याच्यावर गुन्हा दाखल केला. दुसऱ्या दिवशी अटक करण्यात आली. सोमवार दिनांक 20पर्यंत त्याला पोलीस कोठडी मिळाली असल्याचे शाहूपुरी पोलिसांकडून सांगण्यात आले. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जगदाळे हे करत आहेत.